नमस्कार.
माझे नाव दिया राम तुपे.
माझे नाव सृष्टी शिवाजी विभुते.
आम्ही महात्मा गांधी विद्यालय उरुळी कांचन नववी य मध्ये शिकत आहोत.
आमच्या प्रयोगाचे नाव जागतिक तापमानवाढ एक गंभीर समस्या. जागतिक तापमानवाढ ही एक गंभीर पर्यावरण समस्या आहे, ज्याचा परिणाम संपूर्ण जगावर होत आहे. यामुळे हवामान बदल बदल समुद्राच्या पातळीत वाढ व नैसर्गिक आपत्तीची वारंवारता वाढत आहे.
जागतिक तापमान वाढीची कारणे. पहिलं, हरितगृह वायूचे उत्सर्जन. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साईड, मिथेन आणि आणि इतर हरितगृह वायूंचे उत्सर्जन वाढले आहे. दुसरं, हरितगृह वायूंचा परिणाम. हे वायू पृथ्वीभोवती एका थराप्रमाणे काम करतात. ते सूर्याकडून येणारी उष्णता रोखत नाही. जागतिक ताप जागतिक तापमान वाढीचे परिणाम. पहिलं, समुद्रातील बर्फ वितळणे. दुसरं, हिमनदी वितळणे आणि व वितळलेल्या पाण्याचे प्रमाण वाढणे. तिसरं, समुद्राच्या पातळीत वाढ होणे. चौथं, अतिउष्णतेच्या लाटा, बाष्पाचे प्रमाण वाढणे.
तापमानवाढ कमी करण्यासाठी तुम्ही काय कराल? या सर्व तापमानवाढ कमी करण्यासाठी तुम्ही काय कराल? जंगले तोडू नका, जीवाश्म इंधनाचा वापर कमी करा, ऊर्जा कार्यक्षमतेचा वापर, घरात ऊर्जेचा वापर कमी करा, प्रदूषण करू नका, पाणी वा वाचवा, जास्तीत जास्त झाडे लावा, जंगले तोडू नका. या सर्व उपायांचा अवलंब केल्यामुळे पृथ्वीचे जागतिक तापमान कमी होईल व व या सर्व गंभीर समस्येतून आपल्याला सुटका मिळेल. Thank you.
धन्यवाद.